KP news channel. नमस्कार, केपी न्यूज चॅनलमध्ये मी सपना बनकर आपले स्वागत करते. नेवरगाव येथे भव्य महाशिवरात्र महोत्सव साजरा. गोदावरी नदी तीरावर नेवरगाव, तालुका गंगापूर येथे पुरातन काळातील संकटेश्वर मंदिर असून परिसरातील अनेक भाविक भक्तांचे श्रद्धास्थान आहे. महाशिवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने येथे गेल्या 7 दिवसापासून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. काकडा भजन, विष्णू सहस्त्रनाम, ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ, भजन संध्या, याचबरोबर सायंकाळी 7 ते 9 या वेळेत ॲडव्होकेट शंकर महाराज शेवाळे मंचरकर यांच्या सुश्राव्य वाणीतून महाशिवपुराण कथेचे व त्यानंतर महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणा यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले. महाशिवरात्रीच्या दिवशी जिल्हाभरातून, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली असून आलेल्या भाविकांसाठी दिवसभर फराळाची सोय ग्रामस्थाच्या सहकार्याने आयोजन समितीने केले होते. रात्री हरिभक्त पारायण निलेश महाराज रोडे यांच्या कीर्तन श्रावणाचा भाविकांनी आनंद घेतला. शनिवार दिनांक 9 मार्च रोजी प्रसिद्ध समाज प्रबोधनकार हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांच्या कीर्तनाने व महाप्रसादाने 7 दिवसीय महोत्सवाची सांगता झाली. आयोजन समितीने केलेले शिस्तबद्ध नियोजन, ग्रामस्थ युवक मंडळीचे परिश्रम व आर्थिक योगदानातून महोत्सव आनंदाने पार पडला.